Maharashtra Maza Marathi News.
बाईकस्वारांनाही केंद्र सरकारचा दणका. जुलै 15 पासून भरावा लागणार टोल. राष्ट्रीय महामार्गावर खासगी वाहनधारकांसाठी केंद्र सरकारने फास्टॅग टोल पास योजना सुरू केली असून सतत प्रवास करणाऱ्यांसाठी ही योजना अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. फास्टॅगच्या माध्यमातून टोल भरताना वेळ तर वाचतोच, शिवाय एकत्रित पासद्वारे 200 ट्रिप्ससाठी 3000 रुपये इतका सवलतीचा पर्याय निवडता येतो. या योजनेची अंमलबजावणी येत्या 15 ऑगस्टपासून ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुरू होणार आहे. तथापि, गेल्या काही दिवसांत सोशल मीडियावर अशा प्रकारचे मेसेज आणि अफवा मोठ्या प्रमाणात पसरल्या की दुचाकीस्वारांना देखील फास्टॅग अनिवार्य होणार असून 15 जुलैपर्यंत फास्टॅग न घेतल्यास 2000 रुपये दंड भरावा लागणार आहे. या बातम्यांमुळे दुचाकीचालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि अनेकांनी घाईघाईने फास्टॅग खरेदी करण्यास सुरुवातही केली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI ने ट्विटरवर अधिकृत स्पष्टीकरण देत हा संभ्रम दूर केला आहे. NHAI ने स्पष्ट सांगितले आहे की सध्या दुचाकी वाहनांसाठी टोल आकारण्याचा कोणताही प्रस्ताव विचारात नाही. या अफवा पूर्णतः निराधार असून कोणत्याही विश्वासार्ह अधिकृत स्रोताविना अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन प्राधिकरणाने केले आहे. फास्टॅग टोल पासाचे मुद्दे: पास बंधनकारक नसून इच्छुकांनीच तो घ्यावा. 3000 रुपये मध्ये 200 टोल ट्रिप्स करता येतील. पास संपल्यानंतर नवीन पास घेता येईल. एका वर्षात कितीही वेळा पास घेता येतो, यावर मर्यादा नाही. सरकारचा उद्देश महामार्ग वाहतुकीत वेग व पारदर्शकता निर्माण करण्याचा आहे, मात्र त्यासाठी अफवा पसरवून नागरिकांना गोंधळात टाकणे निंदनीय आहे. प्रत्येक वाहनचालकाने फक्त अधिकृत स्रोतांवर विश्वास ठेवावा आणि कोणतीही शंका असल्यास NHAI कडून अधिकृत माहिती घ्यावी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले, काही प्रसारमाध्यमे टू व्हीलर वाहनांच्या टोल टॅक्सबद्दल दिशाभूल करणाऱ्या बातम्या पसरवत आहे. त्यात काहीही तथ्य नाही. टू व्हीलर वाहनांसाठी टोल शुल्कात पूर्ण सवलत आहे. सत्य जाणून न घेता खोट्या बातम्या पसरवून खळबळ उडवणे हे स्वच्छ पत्रकारितेचे लक्षण नाही. मी याचा निषेध करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.